गणेशोत्सव हा सोलापूर शहरातील प्रमुख सण असून याच पार्श्वभूमीवर शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी पोलीस प्रशासन सतर्क झाले आहे. याचाच एक भाग म्हणून जेलरोड पोलीस ठाण्याच्या वतीने सोमवारी एक सप्टेंबर रोजी भव्य रूट मार्च काढण्यात आला होता. ह्या रूट मार्चची सुरुवात जेलरोड पोलीस ठाणे, न्यू पाच्छापेठ, मुस्लिम पाच्छापेठ, बालाजी मंदिर परिसर, जोडबसवना चौक, किडवाई चौक अशा संवेदनशील व गर्दीच्या मार्गावरून पार पडला. संपूर्ण मार्गावर नागरिकांनी रूट मार्चला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या रूट मार्चमध्ये जेलरोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस अधिकारी, क्यू आर टी पथक तसेच मोठ्या संख्येने पोलीस कर्मचारी सहभागी झाले होते. पोलिसांचा ताफा शिस्तबद्ध पद्धतीने रस्त्यावरून मार्गक्रमण करत असताना नागरिकांमध्ये सुरक्षेची भावना दृढ झाली. गणेशोत्सव काळात शहरात मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होत असते. विविध मंडळामार्फत मिरवणुका, कार्यक्रम आणि पूजा आयोजित केल्या जातात. त्यामुळे संभाव्य अडचणी, अपघात किंवा कायदा सुव्यवस्था बिघडवणाऱ्या प्रकारांना आळा घालण्यासाठी पोलीस दल तैनात राहणार आहे. या रूट मार्चमुळे जेलरोड परिसरात सुरक्षतेची भावना निर्माण झाली असून गणेशोत्सव आनंदात, उत्साहात आणि शांततेत पार पाडावा यासाठी पोलीस प्रशासनाकडून सर्वतोपरी खबरदारी घेतली जात आहे.